काल जी फ्रीस्टाईल हाणामारी झाली त्याचं एका एक शब्दातच सुरुवातीला मी वर्णन करतो हे तो होणारही था हे घडणारच होतं आणि हे घडलंय हे वाईटातून काहीतरी चांगलं होईल आत्ता तरी अशी माझी अपेक्षा आहे हे मी असं का म्हणतो तर साधारणपणे आपल्याला आठवत असेल हे अधिवेशन सोडलं तर पूर्वीच्या चारसा अधिवेशनामध्ये मी सातत्यानं हा मुद्दा उपस्थित केलेला आहे की या सभागृहामध्ये अधिवेशन काळामध्ये इतकी लोक आतमध्ये येतात कशी त्यांना एवढे पास देत कोण या सभागृहामध्ये रेल्वे स्टेशन सुद्धा काहीतरी गर्दीनं कमी फुललेलं असेल एवढं सभागृह फुललेलं सातत्यानं असायचं आणि म्हणून मी प्रत्येक अधिवेशनमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता परंतु या अधिवेशनमध्ये हा मुद्दा उपस्थित मी केला नव्हता परंतु काही अत्यंत जबाबदार लोकांच्याकडे मी हे म्हणालो होतो की काहीतरी अघटित घडल्याशिवाय राहणार नाही काहीतरी अघटित घडेल त्याच वेळेला ह्याला आळा बसेल असं मी स्वतःहून सांगितलं होतं सभागृहातून बाहेर आल्यानंतर वाट काढत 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 बाहेर यावं लागतं मुख्य दरवाज्यावर जर दर तुम्ही बघितलं आता हा सेल्फी पॉईंट आहे सेल्फी पॉईंट त्या पायऱ्यांवर कोणी येतं आणि फोटो काढून घेत असतं त्यातून जागा काढत जावं लागतं रे काय चाललंय काय हे पण या वेदना व्यक्त करण्याच्या पलीकडं आमच्या हातामध्ये काही नव्हतं मागच्या अधिवेशनमध्ये एका पेपरमधली मी बातमी पण वाचून दाखवली होती की एक एक पास केवढ्याला विक्री होती अशी पेपरला बातमी आले याच्यावर काही गांभीर्यानं निर्णय ऐवजी त्यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे माझ्यावर गरम झाले होते भडकले होते काय झालं पुढं काल थोडक्यावर वाचलंय थोडक्यावर भागलंय भविष्यामध्ये जर ह्याला आळा बसला नाही तर फार भयानक होईल फार भयानक होईल आतमध्ये येणं एकमेकाला सदासजी भिन्न एकमेकाला सदासजी भे भेटणं आणि एकमेकाचे कुठले काही हिशेब असतील तर चुकते करणं ही सेफ जागा म्हणजे विधान भवन होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळं मी म्हणालो येतो होणारही था मला माहीत नाही आमदार असे आण माणसं आणत होते की नव्हते ते कारण अशा प्रकारचं गैरवर्तन मी अजिबात केलेलं नाही माझ्या ते शिस्तीमध्ये बसत नाही माझा जो मुंबईचा पी ए होता त्या पी एकडं कार्ड नव्हतं कार्ड एकच मिळतं दोन कार्ड आयडेंटिटी कार्ड मिळावी पगार नव्हे असा मी आग्रह सातत्यानं धरला का तर एक पी ए आमचा गावाला राहतो कमीत कमी आणि एक पी ए मंत्रालयातलं आणि विधानभवनातलं काम करणारा बरोबर असतो आणि म्हणून त्याला एंट्री कार्ड द्यावं पण तेही मिळत नव्हतं म्हणून अधिवेशन काळामध्ये मी माझा बरोबर असलेला पंचवीस वर्षाचा पी ए दा जवळजवळ त्याचा मी अधिवेशनाचा पास काढायचो आणि मी त्याला बरोबर घेऊन यायचो या व्यतिरिक्त मी कधीही कोणाला आतमध्ये आणलेलं नाही कोणालाही आणलेलं नाही कालच मी माननीय मुख्य आपल्या आमच्या अध्यक्ष महोदयांना गेटवर भेटलो तेव्हा मी त्यांना म्हटलं की मी जातोय त्यांना इथपर्यंत सोडायला आलो जातोय का तर माझी पत्नी आणि माझ्या सुनबाई ह्या गाडीमध्ये बसलेल्या आहेत ते म्हणाले तुम्ही त्यांना कधी अधिवेशनला घेऊन आलात का मी म्हटलं पास मिळाल तर घेऊन ये म्हणजे आम्ही आमची घरची माणसं सुद्धा गेटमधून आत आणलेली नाहीत त्यामुळं आमदार जर अशा पद्धतीनं गेटमधून जर पासाशिवाय जर माणसं आणत असतील तर हे गंभीर आहे त्याच्या व्यतिरिक्त मी आज विशेष तुम्हाला कल्पना देतो आरोप करत नाही आरोपच करला पाहिजे परंतु काल फारच गरमागरम झाली आहे काही पक्षाचे लोक छातीवर चिन्ह लावून या विधिमंडळामध्ये खुलेआमपणे वावरत असतात आणि एकाच पक्षाचे लोक हे वावरत असतात खुलेआमपणे कुठल्याही फ्लोअरवर जा पक्षाचं चिन्ह लावून काय चाललंय काय आणि म्हणून हे घडलंय ते बाकी वाईट घडलंय संदर्भात चर्चा होईलच पण किमान विधान भवनाच्या करता इभ्रती करता आणि मोकळेपणानं काम करण्याकरता हे चांगलं घडले असं मी म्हणतो तुम्ही बरोबर ऐकलेलं नाही मी आमदार बोललो नाही काही कार्यकर्ते पक्ष कोणता पक्ष मला माहीत नाही चिन्ह माझ्या ओळखीचे आहे फक्त कार्यकर्ते माझ्या ओळखीचे नाहीत शंभूराज देसाई म्हणतात ठीक आहे शंभूराजांचं फार काही विधान काय गांभीर्याने घेऊ नका आम्ही कधी घेत नाही राज्यपालांची भेट घेणार राज्यपालांची जाणार आहोत राज्यपालांच्या भेटी मला माहित नाही सत्ताधारी पक्षाने असल्या घटना थांबवायच्या नसतात सत्ताधारी पक्षाचा आता जाहीर सांगितलं काही काराने आपल्या बॉचच्याकडे या आणि म्हणून रात्रीचा बघितला आपण व्हिडिओ ते एकाच माणसालाच त्या ठिकाणी अरेस्ट करताना दिसला मला माहीत नाही मी ऐकलेली जनतेला आपण काय जे सरकार निवडून दिलंय त्याने आपल्या पदरात काय टाकलं याचा विचार जनतेनं करावा आम्ही आता काय करणार आमच्या हातात काय आहे आम्ही आमची भूमिका पार पाडतोय आणि म्हणून जनतेला नक्की काय मिळालं याचा शोध जनतेने घ्यावा आमचं म्हणणं काही मिळालं नाही का म्हणून काल आम्ही भोपळा या सरकारकडून जनतेला भोपळा मिळाला असं आम्ही काल प्रतिना प्रतिकात्मक आंदोलन केलं आमच्या दृष्टीनं या अधिवेशनातून जनतेला भोपळाच मिळाला आहे बाकी काही मिळालेलं नाही गाजरच मिळालेलं आहे आश्वासानंतर बाकी काही मिळाले नाही परंतु त्याच्यावर काय मिळालं याचा विचार जनतेनं करावा धन्यवाद